Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आता वाजलेत 4:45 आणि मला मुलींना घेऊन जावं लागतं 5:30 वाजता ट्युशनला. तर आज देखील त्यांना मला ट्युशनला सोडायचं आहे. चारवी तर घरी असते, परंतु ओवीला मी स्कूलवरून मध्येच रस्त्याला उतरवते आणि तिथून मग तिला ट्युशनला घेऊन जात असते. तर तिच्यासाठी दररोज मला काही ना काही खाण्यासाठी द्यावं लागतं. तर आज तिला मी म्हणाली होती की मी तुझ्यासाठी लापशी बनवून देईल, तर तीच लापशीची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. पूर्वी मुली अंगणवाडीमध्ये जायच्या, तिथे बनायची लापशी आणि त्यांची पद्धत पण असायची लापशी बनवण्याची वेगळी. तर तीच पद्धत मी इथं वापरणार आहे आणि त्या लापशीचं घरी आणल्यानंतर मी काय करायची, त्यामध्ये बदल आणि मुलींना खायला द्यायची कशी, तर ते देखील मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर चला सुरुवात करूयात लापशी बनवायला. इथे लापशी बनवण्यासाठी घेतलेला आहे मी गव्हाचा रवा, तर दुकानामधूनच आणलेला आहे विकत. आणि बघू शकता तुम्ही, तर साधारण जाड आहे, खूप असा बारीक घ्यायचा नाही आहे. तर या पद्धतीने आपल्याला घ्यायचा रवा. तर हा रवा आपल्याला आता तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, तर त्यामध्ये ना तूप टाकून घेऊयात. तर हे घरीच बनवलेलं तूप आहे. तर साधारण पाव वाटी मी इथे तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये हा रवा टाकून घेऊयात आणि व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर साधारण 5-6 मिनटं लागतात रवा भाजून घेण्यासाठी. आणि गॅसची फ्लेम आहे ना लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आपल्याला आणि रवा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल होऊन द्यायचा नाही आहे रवा, नाहीतर मग लापशी आहे ना जास्त व्यवस्थित अशी फुलली जात नाही. तर त्यासाठी आपल्याला थोडं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. एका बाजूला लापशी भाजायची आणि दुसऱ्या बाजूला आहे ना इथे पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवूयात. तर एक वाटी आपण लापशी घेतलेली आहे, तर 3 वाटी आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे. 2 आणि 3. तर दुसऱ्या बाजूला आपण हा पाणी गरम करायला ठेवू. लापशी परतण्यासाठी मला 5 ते 6 मिनटं लागलेले आहेत. तर इथे पाहू शकता रंगही चेंज झालेला आहे. तर यामध्ये आपण जे गरम पाणी केलेलं आहे ना तर ते टाकून घेऊयात. यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे लापशी छान अशी शिजून निघेल. लापशी शिजत आहे तोपर्यंत आहे ना मी इथे वेलचीची पावडर करून घेते. तर वेलचे घेतलेले आहेत 2-4 आणि त्यामध्ये थोडी साखर टाकलेली आहे आणि बारीक करून घेते. जर तुम्ही इथे साखर वापरणार असाल तर वेलची पावडर वापरा, परंतु जर तुम्ही इथे गूळ वापरणार असाल ना तर गुळामध्ये जायफळची पावडर टाकली तर खूप छान असा सुगंध येतो आणि खायला पण खूप छान लागते. तर मी इथे साखर वापरणार आहे लापशीसाठी, तर मी इथे वेलची पावडर करायला घेतलेली आहे.
gavachi lapsi खूप पौष्टिक आहे आणि म्हटलं मुलींना दुसरं काय देण्यापेक्षा हेच देऊयात घरच्या घरी बनवलेलं. आणि शिरा पण देऊ शकले असते, परंतु शिरा तर नेहमीच बनवत असते, लापशी मात्र कधीतरी बनवली जाते. तर म्हटलं आज लापशीच देऊयात आणि झटपट होते लापशी, खूप असा वेळ लागत नाही लापशी बनवण्यासाठी. तर इथे माझी वेलची पावडर करून झालेली आहे. 5 ते 6 मिनटं झालेले आहेत, तर पाहूयात लापशी शिजले की नाही ते. पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे आणि लापशी पण आपली छान शिजलेली आहे आणि अगदी मऊ पण आहे. तर आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात. तर 1 वाटी लापशीला इथे 1 वाटी साखर वापरलेली आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे साखर आहे ना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अंगणवाडीमध्ये साखरच टाकून बनवली जाते लापशी, म्हणून मी इथे तुम्हाला साखरेचीच लापशी दाखवलेली आहे. आता थोडंसं 2-3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूयात आणि लापशी पूर्णपणे शिजवून घेऊयात. 2-3 मिनिटं झालेले आहेत, तर आपण झाकण काढूयात आणि पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर व्यवस्थित यामध्ये विरघळली आहे, परंतु लापशी आपल्याला थोडी अजून घट्ट हवी आहे, तर आपण थोडी याला आटून घेऊयात 1-2 मिनटं. 1-2 मिनटं झाले आणि बघू शकता लापशी तयार झालेली आहे. ती नंतर आहे ना थोडीशी आकसत जाते. तर या पद्धतीची लापशी अंगणवाडीमध्ये मुलींना मिळायची, तर मुली घरी पण घेऊन यायचे. तर मग मी त्यामध्ये पुढे काय करायची तर ते तुम्हाला आता इथे दाखवत आहे. घरी आणल्यानंतर मी त्यामध्ये ना थोडं दूध टाकून घ्यायची. त्यानंतर जी वेलची पावडर आहे ना केलेली तर ती टाकून घ्यायची आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स, यामध्ये बदाम आणि काजू घेतलेले आहेत. पुन्हा सर्व एकजीव करून घ्यायचं आणि थोडी आपल्याला घट्ट लापशी हवी आहे, तर अजून 2-3 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 2-3 मिनटं झालेले आहेत आणि आपल्याला आहे ना अशाच प्रकारे लापशी पाहिजे आहे, कारण नंतर आहे ना ती आकसत जाईल किंवा घट्ट होत जाते. म्हणून मग आता इथे आपली लापशी पूर्णपणे झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते. नुकतंच आहे ना माझी लापशी इथे बनवून झालेली आहे आणि तुम्हाला दाखवते किती वाजले आता. तर बघा 5:20 झालेले आहेत. तर साधारण मला अर्धा तास लागला लापशी बनवण्यासाठी, कारण थोडंसं शूटिंग पण असतं म्हणून. तर तसं अर्धा तासाच्या आतच लापशी तयार होते. तर तुम्हाला मी दाखवले लापशीची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि आता आहे ना मी ती डब्यामध्ये भरणार आहे थोडी थंड झाल्यानंतर, कारण ओवीला डब्यामधूनच घेऊन जाणार आहे लापशी आणि चारवीला मात्र आता इथे खायला देते.
चारवीला दिले मी लापशी खाण्यासाठी आणि आता इथे वाजले 5:30. तर आता डब्बा पण मला भरायचा ओवीसाठी आणि निघायचं लगेच. तर विचारू चारवीला कशी झाली?
खूप टेस्टी.
टेस्टी आहे ना? खा का 2 मिनिटामध्येच निघावं लागेल. तोपर्यंत मी डब्बा भरते आणि तुम्हाला दाखवते लापशी मी मगाशी बनवली तर कशी होती ना, आता बघा कशी झाली ती. तर बघा मगाशी कशी वाटत होती, तर एकदम आता घट्ट झालेली आहे. आता आहे ना ओवीसाठी डब्बा भरते इथे. चारवी ते लापशी खात आहे आणि ओवीसाठी देखील डब्बा भरलेला आहे. तर राहिलेली आहे लापशी अजून, तर मी आल्यानंतर निवांत खाईल. आणि मी आहे ना मगाशी फॉल बेडिंग करत होती साड्यांना, तर त्यातील एक साडी आहे, तर तिला मला एक बाजूने फॉल लावायचं आहे. मावशीचीच साडी आहे, जर शक्य झालं तर मावशीला लगेच नेऊन पण देईल फॉल लावल्यानंतर, आणि नाही शक्य झालं तर मग आल्यानंतर मग माझं स्वयंपाकाचं काम आहे तर तेच करेल, फॉल लावून घेईल आणि स्वयंपाक करेल, मग काय मावशीकडे जाणार नाही. चल झालं ना, पाणी पी, येऊयात. मिस्टरांनी मला उशिरा कॉल केला की मुलींना मी घेऊन येतो. अगोदर जर त्यांनी मला सांगितलं असतं तर मावशीकडे मी जाऊन येणार होती, तिच्या साड्या देऊन येणार होती, परंतु मग आता मला काही शक्य नाही आहे. आता 7 वाजून गेलेले आहेत. आता आहे ना मी स्वयंपाकाची तयारी करते. तर आज काय स्पेशल नाही, असं भाकरी आणि भाजी बनवणार आहे. कोबी आहे घरामध्ये, तर म्हटलं कोबीची काय भाजी बनवूयात, कारण नेहमी प्रश्न पडतो कोबीची कोणती भाजी करूयात. तर आज आहे ना कोबीमध्ये मुगाची डाळ मी टाकणार आहे, तर खूप छान होते मुगाची डाळ घालून कोबी. तर तुम्ही पण ट्राय करा. आणि त्याला वाटण वगैरे काही नाही, फक्त कांदा टोमॅटोवरच आपल्याला ती बनवायची असते. तर आता मी लगेचच स्वयंपाक करून घेते, कारण मुली पण येतील, मग गरम गरम त्यांना पण जेवता येईल लगेचच. तर आता बनवते भाकरी आणि भाजी. कोबीची भाजी करू दे अथवा कोबीच्या वड्या, तर मी नेहमी आहे ना कोबी पातळ चिरून घेते अशा प्रकारे. या प्रकारे जर कोबी चिरला तर लवकर आपला कोबी चिरून पण होतो आणि हवा तेवढा आपल्याला पातळ करून मिळतो. तर इथे मी कोबी चिरून घेतलेला आहे आणि त्याला धुवून देखील घेतलेला आहे. एका बाजूला मी कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे आणि कांदा टाकून मी परतवून घेत आहे. झटपट भाजी होण्यासाठी मी इथे कुकरला भाजी लावलेली आहे. तर यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि एका बाजूला आहे ना मी कोथिंबीर बारीक चिरून घेत आहे भाजीमध्ये घालण्यासाठी.
कांदा आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये ना मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये हळद, जिरेपूड, धनापूड, त्यानंतर लाल तिखट जर तुमच्याकडे असतील मसाले ते तुम्ही कोणतेही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर मसाले व्यवस्थित परतवून झाल्यानंतर मुगाची डाळ यामध्ये मी टाकून घेत आहे. तर मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये कोबी टाकून व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कोबीला पाणी सुटतं, परंतु मुगाची डाळ आपल्याला शिजून घ्यायची आहे. तर यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मुगाची डाळ ज्या वाटीमध्ये होती तर थोडी डाळ त्याला चिकटलेली होती, तर मी ती डाळ देखील यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि जी आपण कोथिंबीर चिरलेली आहे ना तर ती देखील आता यामध्ये टाकून सर्व भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तुम्हाला तुमच्या कुकरमध्ये भाजी किती शिट्ट्यांमध्ये शिजते याचा अंदाज असेल तर त्यानुसार तुम्ही तुमच्या कुकरच्या शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका बाजूला मी घेतलेल्या आहेत भाकरी करण्यासाठी. तर इथे भाकरीचं पीठ आहे तर ते मी घेणार आहे उकडून. तर बघू शकता इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये आता पीठ टाकून पीठ मी छानपैकी मळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे भाकरी करायला घेतलेल्या आहेत. तर लाटूनच बनवत आहे आज पण मी भाकरी. आल्या नुकतंच आणि त्यांनी येताना आणले कुकीज.
कुकी.
तर काय आहे यामध्ये? शुद्ध शाकाहारी, हमारी अन्य कोई शाखा नहीं, नकल से सावधान.
पोलीस पाटील.
आता किती दिवस खाणार?
एक दिवस.
11 दिवस.
हो का?
एक दिवस.
11 महिने.
ओनली एक दिवस.
जा जा चला जेवायला घ्यायचं.
नाही, मी खायची आहे.
मामा हेल्दी आहे, ड्रायफ्रुट्स पण आहे, चेरी पण आहे.